कावळ्याला का मानतात पूर्वजांचे प्रतीक? नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या या व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आपण कधी विचार केला आहे का की गाय आणि कावळा यांचे पितृपक्षातील महत्त्व अधिक का आहे? कावळ्याला पूर्वजांचे प्रतीक का मानले जाते? काकस्पर्शाचे नेमके महत्त्व काय आहे? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या सर्व प्रश्नांची उत्तरे सविस्तर पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. भाद्रपद महिन्यातील वद्यपक्ष पितर वा पूर्वजांसाठी समर्पित करण्यात आला आहे. श्रद्धापूर्वक श्राद्ध करून पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी पितृपक्ष पंधरवड्यात पूर्वजांच्या नावाने श्राद्ध तर्पण विधी करण्याची प्राचीन परंपरा आपल्याकडे आहे. या पितृपक्षात प्राणी, पक्षी, अतिथी, पाहुणे यांचा अपमान करू नये असे म्हटले जाते. तसेच या कालावधीत कावळा आणि गाईला दिलेले अन्न विशेष मानले गेले आहे. गाय आणि कावळा यांचे पितृपक्षाती फार महत्त्व मानले आहे. आता काकस्पर्श म्हणजे काय? तर एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यावर 13 दिवसांचे कार्य केले जाते. यामध्ये मृत व्यक्तीच्या नावाने पिंडदान केले जाते. 10व्या दिवशी पिंड ठेवले जातात आणि काकस्पर्शाची वाट पाहिली जाते. तेथे काकस्पर्श झाल्यास पूर्वजांनी आपण ठेवलेल्या अन्नाचे ग्रहण केले असे मानले जाते. अन्यथा मृत पावलेल्या व्यक्तीच्या काही इच्छा अपूर्ण राहिल्या आहेत असे मानून ते पूर्ण करण्याचा संकल्प बोलून दाखवला जातो. दिवसवाराप्रमाणे श्राद्ध तर्पण विधी करतानाही कावळ्याचा काकबळी काढून ठेवला जातो. तर कावळा शिवण्याला काय शास्त्र आधार आहे? परमेश्वरांनी सर्वांना निरनिराळी दृष्टी दिलेली आहे. माणसांना फक्त उजेडात दिसते, मांजराला उजेडात व अंधारातही दिसते, वटवाघूळ व घुबडास फक्त अंधारातच दिसते. तशी त्या पिंडातील जीवात्मा दिसण्याची दृष्टी परमेश्वराने फक्त कावळ्यास दिली आहे. आपली इच्छा पुरी होण्याचे आश्वासन मिळेपर्यंत तो जीवात्मा कावळ्याला शिवू देत नाही. कावळे जवळ येतात पण उडून जातात. मृत व्यक्ती कावळ्याच्या रूपाने येऊन पिंडाला स्पर्श करते अशी अनेकांची समजूत आहे, पण प्रत्यक्षात तसे नसून तो जीवात्मा इच्छापूर्तीचे वचन मिळेपर्यंत कावळ्यास मज्जाव करतो. पिंडाला कावळाच का शिवला पाहिजे? तर कावळ्यास ही दृष्टी आहे म्हणून. तशी दृष्टी परमेश्वराने फक्त कावळ्यालाच दिली आहे. जीवात्मा हा वायुरूप असतो. कावळा एकाक्ष तीक्ष्ण नजरेचा असतो. वासना राहिल्यास 10 दिवसांपर्यंत सूक्ष्मदेह असतो आणि तो पिंडाभोवती फिरतो. कावळ्यास तो दिसल्याने काकस्पर्श होत नाही. इच्छापूर्तीचे आश्वासन मिळाले की सूक्ष्मदेह निघून जातो आणि काहीच हालचाल नाही म्हणून कावळा पिंडास स्पर्श करतो.
कावळा हा वैवस्वत कुळात जन्माला आलेला आहे. जोपर्यंत वैवस्वत मन्वंतर आहे तोपर्यंत कावळा हा यमराजाचा द्वारपाल आहे. म्हणून पिंडाला काकस्पर्श झाला म्हणजे मृतात्म्यास यमद्वारी प्रवेश मिळेल असे श्रीरामांनी कावळ्याला वरदान दिले आहे. म्हणून कावळ्याला दररोज अन्न दिल्याने कावळा अन्नरूपाने पापाचे भक्षण करतो व श्राद्धात अन्न दिल्याने यमलोकी पितरांना त्रास होत नाही. म्हणून कावळ्याला अन्न किंवा पिंड देतात. तर पितृपक्षात गोमातेला देखील महत्त्व आहे. भारतीय संस्कृतीत गोमातेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. गोमातेला कामधेनू म्हणूनही संबोधले जाते. गोमातेचे तर नाना प्रकारचे फायदे सिद्ध झाले आहेत. तसेच तिच्या पोटात 33 कोटी देवतांचा वास असतो अशी लोकमान्यता आहे. त्यामुळे गोमातेला सर्वात पवित्र आणि पूजनीय मानले जाते. गोमातेसह श्वान आणि कावळा हा पूर्वजांचे प्रतीक मानले जातात. त्यामुळे त्यांना पंचग्रास देण्याची प्रथा आहे. श्रीरामांनी कावळ्याला एक वरदान दिले आहे, त्याबद्दल एक कथा सांगितली जाते. काही पुराणांमध्ये कावळा हा देवपुत्र मानला गेला आहे. एका कथेनुसार इंद्रपुत्र जयंत यांनी सर्वप्रथम कावळ्याचे रूप धारण करत सीतादेवीच्या पायाला चोच मारली. कावळ्याची कृती पाहून श्रीरामांनी गवताच्या काडीचा वापर करत ब्रह्मास्त्र चालवले आणि जयंताचा डोळा क्षतिग्रस्त झाला. तेव्हा जयंत याने श्रीरामांकडे क्षमायाचना केली. मर्यादा पुरुषोत्तमांनी जयंताला क्षमा करून वरदान दिले की कावळा रूपी तुला अर्पण केलेले भोजन पूर्वजांना लाभेल, अशी एक कथा सांगितली जाते. तर पूर्वजांचे आशीर्वाद कसे मिळतात? घराच्या खिडकीवर किंवा दारावर येऊन कावळा ओरडू लागला की पाहुणे येणार असल्याचे संकेत असल्याचे लोकमान्यता रूढ आहे. तसेच घराच्या खिडकीवर किंवा दारावर कावळ्याने केलेली विशिष्ट कृती हे पूर्वजांचे आशीर्वाद मानले जातात. कावळा चोचीत फूल, पान इत्यादी घेऊन आला तर तो शुभ संकेत मानला जातो. याचा अर्थ आपल्या सर्व इच्छा पूर्ण होणार आहेत. कावळा गायीच्या पाठीवर चोच घासताना दिसल्यास धनधान्याची कमतरता भासणार नाही असा संकेत असल्याचे देखील सांगितले जाते. आणि कावळा आपल्या चोचीत गवताची काडी घेऊन आल्यास भविष्यकाळात उत्तम धनलाभ होण्याचे योग असतात अशी लोकमान्यता असल्याचे देखील सांगितले जाते. तर मंडळी, कावळ्याला पूर्वजांचे प्रतीक का मानले जाते याबद्दलची ही सविस्तर माहिती तुम्हाला कशी वाटली ते तुमच्या प्रतिक्रियांद्वारे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा व आपल्या अविरत या चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.